तुम्हाला आता भूक लागली असेल तर समोरच्या झाडावरचं फळ तोडून खा. तुम्हाला 5 वर्ष किंवा 7 वर्ष असा विचार करायचा असेल तर झाडं लावा. पुढच्या 20 ते 30 वर्षांचा विचार करायचा असेल तर माणसं पेरा आणि पुढच्या 100 ते 150 वर्षांचा विचार करायचा असेल तर समाजात विचार पेरा, असं म्हणत raj thackeray यांनी त्यांच्या निवडणुकीचा जाहीरनामा आम्ही हे करू या नावाखाली जाहीर केलाय. अर्थात यावेळच्या विधानसभा निवडणुकीत raj thackeray हे चांगलेच ट्रेंडिंगला असलेले पाहायला मिळत आहेत. सुरुवातीची काही वर्ष पाहिली तर 2006च्या पक्ष स्थापनेनंतर 2009 मध्ये राज ठाकरेंनी विधानसभा निवडणूक जिंकली होती. त्यानंतर मात्र मनसे फक्त ही आंदोलनापुरतीच राहिली असं म्हणायला हरकत नाही. पण आता मनसे नव्या दमाने पुन्हा निवडणुकीला सज्ज झाले आणि त्यांनी त्यांचा जाहीरनामा सुद्धा जाहीर केलाय. आता नेमकं काय आहे या जाहीरनाम्यात? राज ठाकरेंचा जाहीरनामा हा इतर पक्षांच्या जाहीरनाम्यापेक्षा कसा वेगळा सिद्ध होतो आणि मुळात यावेळच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत raj thackeray हे नाव सामान्य माणसांमध्ये का चर्चेत आहे? चला याच प्रश्नांची उत्तर शोधूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. सध्याचा महाराष्ट्र हा अधोगतीच्या मार्गावर चालला आहे असं raj thackeray यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात डोळ्यांना जरी विकास दिसत असला तरी तो प्रत्यक्षात होतोय का? तर याचं उत्तर अनेक घटकांकडून नाही असंच आपल्याला पाहायला मिळतंय. आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रातले असे अनेक प्रकल्प हे महाराष्ट्र सोडून गुजरातमध्ये जाणं असो नाहीतर अदानींच्या हातात जाणं असो, यामुळे महाराष्ट्राचा आर्थिक आधार कमी होतोय. त्यातच जोडीला महाराष्ट्र सरकारच्या पैसे वाटप योजना आहेतच, त्यामुळे महाराष्ट्र कर्जबाजारी होण्याच्या दिशेने अधिकच रवाना झालाय. हे इतकं सगळं असताना महाराष्ट्रात सगळेच राजकीय पक्ष हे सध्या एकमेकांवर टीका करण्यात गुंतलेले आहेत. त्यामुळे त्यांना महाराष्ट्राची सामान्य जनता ही दिसेनाशी झाली आणि याचमुळे महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्याच राजकीय पक्षांवर जनता ही नाराज असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता यंदाच्या या निवडणुका सगळ्याच राजकीय पक्षांची अस्तित्वाची लढाई ठरते, कारण लोकसभेला जशी जनतेने लोकशाही जिंकवून दिली तशीच यंदाच्या विधानसभा निवडणुकीतही जनता विकासाला जिंकवून देणार हे मात्र नक्की. आता यामुळे जनतेची मनसेवरची अधिक भिस्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यातच मनसेचा जर का इतिहास पाहिला तर मनसेने नेहमीच स्वतःच्या पक्षापेक्षा महाराष्ट्राचा विचार केलेला सध्या तरी पाहायला मिळतोय. आणि आता याच धर्तीवर महाराष्ट्रासाठी मनसेने त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. आता नेमकं काय आहे या जाहीरनाम्यात आणि हा जाहीरनामा महाराष्ट्राच्या विकासाचा कसा विचार करतोय, या जाहीरनाम्यामुळे महाराष्ट्राला कसं विजन मिळणार आहे हे जरा सविस्तर पाहूया. सगळ्यात आधी इथं हे लक्षात घेतलं पाहिजे की मनसेने प्रसिद्ध केलेला जाहीरनामा हा नुसताच जाहीरनामा नसून तो महाराष्ट्राचा 100 ते 150 वर्षापर्यंतचा एक विचार आहे, ती एक ब्लू प्रिंट आहे. आता हे कशासाठी ते सुद्धा मनसेने त्यांच्या या जाहीरनाम्याच्या पुस्तकात सांगितलंय. राज्याची बांधणी करताना आपल्या पुढच्या शतकाचा तरी विचार करायला हवा. आपण आज ही पायाभरणी करू, त्यामुळे महाराष्ट्र पुढची 100 वर्ष विकासाच्या प्रगतीच्या वाटेवर चालत राहिला पाहिजे.
ज्या गोष्टी आपण येत्या 10 वर्षात उभ्या करणार आहोत त्यात मराठी समाज पुढची अनेक दशकच नाही तर अनेक शतकं वैभवशाली वाटेने चालत राहायला पाहिजे, असं या जाहीरनाम्यात सांगितलंय. आता विकास हा मुद्दा या जाहीरनाम्यात सगळ्यात महत्त्वाचा मानला गेलाय. हा विकास झाला की नाही हे कसं समजावं? त्यासाठी मनसेच्या जाहीरनाम्यात 10 प्रश्नांचा विचार करण्यात आलाय. हे प्रश्न कोणते आहेत? तर लोक सुरक्षित आहेत ना? महाराष्ट्रातल्या माणसा माणसांमध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या गोष्टींमध्ये भीषण अशी तफावत तर नाहीये ना? लोकांना पुरेसं खायला आणि पुरेसं प्यायला शुद्ध पाणी मिळतंय ना? लोकांना परवडणारी घरं, त्यात शांतता, खाजगी जागा, नळाला पाणी, शौचालय अशा सुविधा मिळत आहेत ना? त्यांना पुरेशा समाधानकारक रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत ना? ते त्यांच्या मुलांना त्यांना परवडेल अशा पद्धतीने दर्जेदार आणि नव्या युगाच्या दृष्टीने योग्य असं शिक्षण देऊ शकतायत ना? त्यांना त्यांच्या जवळ आणि त्यांना परवडेल अशी आरोग्य सेवा मिळते ना? त्यांना शुद्ध हवा, त्यांच्या हक्काची नैसर्गिक साधन संपत्ती, सोय सुविधा आणि मनोरंजनाची साधने मिळत आहेत का? लोकांमध्ये अस्मिता जागृत आहेत का? ते भविष्याकडे आशेने, अपेक्षेने आणि महत्वाकांक्षेने पाहतायत ना? अशा या प्रश्नांमध्ये महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हा नक्कीच कव्हर होतोय. आता असा जर का हा जाहीरनामा प्रसिद्ध होणार असेल तर महाराष्ट्राची जनता ही मनसेची सत्ता येण्याचा नक्कीच विचार करू शकते. कारण शेवटी जनतेला हेच मुद्दे राजकारण्यांनी मांडायला हवेत. राजकारणी योजना देखील आणतात, पण रोजगाराचं काय? राजकारणी सोयींची घोषणा देखील करतात, पण त्याच्या अंमलबजावणीचं काय? हेच प्रश्न जनतेला आत्ताच्या काळात पडलेत. महाराष्ट्रामध्ये सध्या युवा मतदार हा मोठ्या संख्येने पाहायला मिळतोय. अर्थात सध्याच्या युवा मतदारांची भूमिका ही महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्वाचीच आहे. आत्ताचे युवा मतदार हे महाराष्ट्राच्या विकासासाठी आग्रही असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे राज ठाकरेंसारखं नेतृत्व हे युवांमध्ये त्यांची क्रेज निर्माण करते. आता महाराष्ट्राच्या विकासाचा आराखडा तयार करताना मनसे पक्षाने आणि पर्यायाने राज ठाकरेंनी तळागाळातून महाराष्ट्र पिंजून काढलाय आणि हे करत असताना त्यांच्या समोर महाराष्ट्राबद्दलची आणि महाराष्ट्राच्या विकासाची आणि महाराष्ट्राला विकासाची अजून किती गरज आहे याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता ही धक्कादायक माहिती काय आहे ती सुद्धा पाहूया. गेले 20 वर्षात 60,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, म्हणजे साधारणतः दिवसाला 8 ते 9 या प्रमाणात महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलंय. देशातील सर्वाधिक धरणं आणि पाणी साठवण्याची क्षमता असलेलं महाराष्ट्र राज्य सिंचनात देशात सगळ्यात पिछाडीवर आहे. महाराष्ट्रात 22.1% जनतेला आजही बाहेरून पाणी आणावं लागतंय, कारण घरात नळ नाहीये.
महाराष्ट्रातील एकूण घरांपैकी 46.9% घरांना शौचालय नाहीयेत. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील साधारणतः 3.7% कोटी जनता ही सांडपाणी वाहून नेण्याच्या सुविधेपासून वंचित राहिली आहे. उरलेल्या घरांपैकी ज्यांच्याकडे ही सुविधा आहे तिथे अर्ध्याहून अधिक सांडपाण्याची गटारे उघडी पडलेली आहेत. राज्यातील 48% महिला या ॲनिमिक आहेत. राज्यातील 3 पैकी एका बाळाचा जन्म याच घरात होतो. महाराष्ट्रात 5 वर्ष वयापर्यंतची 63% मुलं ही अशक्त आहेत. महाराष्ट्रातील 1.5 कोटी मुलांपैकी 35% म्हणजे 50 लाख मुलं ही कुपोषित आहेत. दरवर्षी 80,000 बालमृत्यू होतात. आरोग्यावर होणारा खर्च न सोसता आल्यामुळे दरवर्षी 4 लाख लोक कर्जबाजारी होतात. सर्वाधिक पोलीस कोठडीतून मृत्यू हे महाराष्ट्रात होत आहेत. सर्वाधिक दखलपात्र गुन्ह्यांच्या बाबतीत महाराष्ट्र आघाडीवर आहे. सर्वाधिक ओळख न पटलेले मृतदेह हे महाराष्ट्रात सापडतात. जबरी चोरीत राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. ही परिस्थिती महाराष्ट्रातील आत्ताच्या काळाची आहे, म्हणजेच अर्थात पूर्वी ती याही पेक्षा भीषण असायला हवी. आता महाराष्ट्रात विकास विकास म्हणून ओरडणाऱ्या राजकारण्यांच्या डोळ्यांसमोर ही परिस्थिती येत नसावी का? पण सध्याचे राजकारणी हे या परिस्थितीकडे साफपणे दुर्लक्ष करत असल्याचं आपल्याला दिसतंय. आता याच परिस्थितीवर उपाय म्हणून मनसेने राज्याची विकासाची ब्ल्यू प्रिंट जनतेसमोर ठेवली. ती आहे तरी कशी, याचा एक थोडक्यात आढावा घेऊया. मनसेने त्यांचा हा विकासाचा आराखडा 5 विभागांमध्ये विभागलाय, ज्यामध्ये पहिला भाग हा मूलभूत गरजा, दर्जेदार जीवनमान त्यांच्याशी संबंधित आहे, ज्यामध्ये पुरेसं अन्न, पिण्याचं पाणी, निवारा, महिला, कायदा व सुव्यवस्था, आरोग्य, क्रीडा, बालसंगोपन, प्राथमिक शिक्षण, रोजगार याचा समावेश होतोय. तर दुसऱ्या भागात पायाभूत सुविधा येतात, ज्यामध्ये दळणवळण, वीज, पाण्याचं नियोजन, महाराष्ट्रभर शहराचे जाळं, घनकचरा व्यवस्थापन, मलनिस्सारण, मोकळ्या जागा, इंटरनेट उपलब्धता, पर्यावरण आणि जैवविविधता याला प्राधान्य दिलेले आहे. आता याचा तिसरा भाग फोकस करतो तो प्रशासनावर. यामध्ये सक्षम स्थानिक प्रशासन, प्रकल्पांसाठी लोकसहभाग, ग्रामसभा, क्षेत्रसभा, त्यानंतर केंद्र राज्य संबंध, राज्याचं कर धोरण, डिजिटल प्रशासन, कायदा आयोग, राज्याचं परराष्ट्र धोरण, प्रादेशिक असमतोल, आदिवासी विकास, राजकीय पक्ष सुधारणा आणि लोकप्रतिनिधींची कामे याबाबत सुधारणा कशी करता येईल हे सांगितलंय. चौथा भाग आहे तो प्रगतीच्या संधींचा, ज्यामध्ये राज्याचे उद्योग धोरण, राज्याचं व्यापार धोरण, प्रशासन आणि उद्योग नियंत्रण, कृषी, पर्यटन, व्यावसायिक शिक्षण यावर मनसेने प्रकाश टाकलाय. शेवटचा आणि पाचवा भाग हा मराठी माणसाच्या जवळचा आहे, कारण यामध्ये मराठी अस्मितेवरची मनसेने चर्चा केली आहे. यात मराठी आणि समाज, दैनंदिन वापरात मराठी, प्रशासनात मराठी, डिजिटल जगात मराठी, शिक्षणात मराठी, जागतिक व्यासपीठावर मराठी, मराठी साहित्य प्रसार, गड आणि किल्ले संवर्धन, पारंपरिक खेळ हे मुद्दे कव्हर केलेत. सगळ्यात आधी यामध्ये रेशनिंग दुकानांवर ऍक्शन घेतली गेली आहे. रेशनच्या दुकानांवरच्या रांगा बंद होण्यासाठी अनुदानाची रक्कम ही थेट लाभार्थींच्या बँक खात्यात जमा केली गेली पाहिजे आणि मुख्यत्वे ही रक्कम घरातल्या स्त्रियांच्या बँक खात्यात जमा व्हायला हवी. यामुळे काय होईल तर त्यामुळे दुकानांवरची कृत्रिम धान्य टंचाई, भेसळ ही भ्रष्टाचार या गोष्टी मागे पडतील असं मनसेचं म्हणणं आहे. अशी ही योजना छत्तीसगडमध्ये रमण सिंग सरकारने सुद्धा देखील राबवलेली होती आणि ती यशस्वीपणे पारही पडली होती. पाण्याची चिंता मिटवण्यासाठी मनसेने 15 कलमी कार्यक्रम जाहीर केलाय. या 15 कलमांबरोबरच मनसेने जिजाऊ माता शेततळी योजना सुद्धा सांगितली आहे. यामुळे महाराष्ट्रात दुष्काळ परिस्थितीवर मात करू शकेल. त्याचबरोबर मातीची धूप सुद्धा ही योजना थांबवू शकेल. ही 15 कलम आणि ही योजना जर खरोखरच लागू झाली तर महाराष्ट्रात पाण्याचा प्रश्न हा जास्त काळ तग धरू शकणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्याही थांबतील आणि पाण्याचं नियोजन व्यवस्थित सुद्धा होईल. त्याचप्रमाणे गृहनिर्माण योजना, झोपडपट्टी पुनर्वसन योजना, पोलिसांना म्हाडा आणि इतर सरकारी गृहनिर्माण योजनांमध्ये प्राधान्य, प्रकल्पग्रस्तांना शहरात मोफत घर आणि कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी, महिलांच्या नावावर घर अथवा जमीन विकत घेतल्यास मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क माफ, आई वडिलांचा सहवास प्रत्येक लहान मुलाचा अधिकार या योजनेअंतर्गत महाराष्ट्र बालसंगोपन कायदा आणून राज्यातल्या प्रत्येक सरकारी कार्यालयात मुलांकरता पाळणाघर सुरू करणे, सर्व खासगी उद्योगांनाही पाळणाघर सुरू करायला लावणे, लोकल ट्रेनमध्ये कडेवर मुलांना घेऊन जाणाऱ्या स्त्रियांकरता अर्धा डबा हा राखीव ठेवला पाहिजे. अशा योजनांमध्ये महाराष्ट्र सर्वसामान्य नागरिकांकरता मनसेने विकास केंद्रित आणि समाज कल्याण केंद्रित दृष्टिकोन दिलाय. याचबरोबर आरोग्य केंद्र ही मुलं कडेवर घेऊन चालत जाता येईल इतक्या अंतरावर असायला हवीत. मुलांच्या भविष्यातील आरोग्याची बँक म्हणून स्कंदपेशी बँक ही प्रत्येक शहरात असायलाच हवी. सर्व सहकारी इस्पितळांमध्ये प्रसन्न वातावरण तयार करण्याकरिता तिथे मराठी सण मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात गेले पाहिजेत, अशी ही मागणी या जाहीरनाम्यात जनतेच्या समोर करण्यात आली आहे. अर्थात या जनतेच्या मागण्या आहेत, त्यांचं मनसेने प्रतिनिधित्व केलंय. शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा मराठी शाळांमध्ये उत्तम इंग्रजी शिक्षण येण्यासाठी सेमी इंग्लिश स्कूल महाराष्ट्रात जास्तीत जास्त प्रमाणात असायला हवेत असंही मनसेने सांगितलंय. महाराष्ट्रात व्यवसाय शिक्षणाला प्रतिष्ठा मिळायला हवी. ITI सारख्या संस्था सक्षम करून तिथे उत्तम तंत्र शिक्षण दिलं गेलं पाहिजे. कम्प्युटर्स, मोबाईल दुरुस्ती यांसारख्या सध्याच्या काळाला आवश्यक असलेल्या अभ्यासक्रम मुलांना शिकवून त्यांच्यातल्या उद्योजकतेला वाव दिला गेला पाहिजे. मार्कांच्या साचेबद्ध चौकटीतून मुलांना बाहेर काढून त्यांना उत्तम जगण्याचा आत्मविश्वास आणि मार्ग दाखवायला हवा असंही मनसे सांगताय. तसंच जिल्हा पातळीवर योजना आणि व्यवसाय सहाय्य केंद्र, प्रत्येकाला रोजगार कार्ड सुद्धा मिळायला हवं असंही मनसेने जाहीर केलंय. प्रशासनाबाबतही मनसेने त्यांचे विचार या जाहीरनाम्यात मांडलेले आहेत. आता प्रशासनाबाबत मनसे काय म्हणतंय तर नगरपालिका, ग्रामपंचायतींना विकास कामांसाठी अधिक पैसा मिळायला हवा. त्यासाठी महाराष्ट्र राज्य स्थानिक स्वराज्य संस्था मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात यावीत. ही केंद्र आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यात यावीत. महाराष्ट्रातील आदिवासींचा विकास व्हायला हवा, यासाठी आदिवासीच हे जंगलाचं मालक असायला हवेत. नागरिकांच्या मंत्रालयाच्या फेऱ्या बंद होण्यासाठी सर्व कामं ही जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर व्हायला हवीत. त्यासाठी राज्यातील प्रत्येक कार्यालय हे वायफाय जोडलेलं असलेलं हवं आणि मंत्रालयासंबंधी सर्व फाईलची कागदी जोडे न नाचवता तंत्रज्ञानाद्वारे त्यावर जलद निर्णय घ्यायला हवेत. सर्व टेंडर्स हे ई टेंडर्स असायला हवेत, ज्यामुळे त्यात पारदर्शीपणा येईल आणि उद्योगांना लागणाऱ्या परवानग्याकरता मंत्रालयाचे दार न ठोठवता त्या जिल्हा पातळीवरच मिळायला हव्यात, असेही मनसेने यामध्ये म्हटलंय. टॅक्स संदर्भात सुद्धा मनसेने नागरिकांचा विचार केलाय. टॅक्स धोरणात महत्त्वाचे बदल करत हे टॅक्स धोरण सुटसुटीत नागरिकांवर आणि उद्योगांवर कमीत कमी बोजा टाकणारा असायला हवं. टॅक्स गोळा करणाऱ्या अनेक संस्था न ठेवता एकच संस्था हवी अशी की जिथे सर्व प्रकारचे टॅक्स गोळा केले जातील. राज्याला आणि पर्यायाने स्थानिक स्वराज्य संस्थांना राज्यातील जमा झालेल्या करातून अधिक वाटा मिळायला हवा. कर हा स्थानिक पातळीवर आणि राज्य पातळीवर जमा होऊन तो केंद्राकडे जाऊन मग तो योजनांकरिता तुटपुंज्या स्वरूपात राज्याला परत देण्याऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थांना आणि राज्य सरकारला विकास कामांकरता लागणारा पैसा हा वजा होऊन उरलेला निधी हा केंद्राकडे जायला हवा. महाराष्ट्रासारखं विकसित राज्य इतर अविकसित राज्यांना कर्जाच्या स्वरूपात विकास कामांकरिता पैसे द्यायला हवे. या राज्यातून गेलेल्या कराचा हिशोब नागरिकांना मिळायला हवा आणि तो राज्यांच्या विकासावर अधिकाधिक खर्च व्हायला हवा, असं जनतेच्या स्वप्नातलं धोरण मनसेने या जाहीरनाम्यात मांडलंय. शेवटी मनसेने गड किल्ल्यांचं संरक्षण, मराठी माणसाची अस्मिता, मराठी टिकवण्यासाठी राज्याचं कोणकोणते धोरण अवलंबायला हवेत याही बाबत सांगितलेलं आहे. आता अर्थात हा जाहीरनामा म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचं स्वप्न आहे. गेली कित्येक वर्ष महाराष्ट्रातला मराठी माणूस हा अशा स्वप्नातल्या महाराष्ट्रासाठी आसुसलेला होता. त्यामुळे मनसेने मराठी माणसाच्या जिव्हाळ्याच्या पॉइंटवरच अगदी बोट ठेवलंय हे नक्की आहे. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रामध्ये अनेक सत्ता आल्या, राजकीय पक्षांची धोरणं आली, पण त्यांची अंमलबजावणी कितपत झाली हे अख्खं महाराष्ट्राला माहिती आहे. आता जर महाराष्ट्रात मनसेची सत्ता आली तर विकासाची सुरुवात नक्कीच होऊ शकते. पण इथे हेही लक्षात घ्यायला हवं की सत्ता ही डोक्यात हवा जायला पुरेशी असते. त्यामुळे मनसेने सावध राहून ही धोरणं लक्षात ठेवून पुढे चाललं तर ही सगळी स्वप्न सत्यात उतरू शकतात. यावर तुम्हाला काय वाटतं? मनसेचा हा जाहीरनामा महाराष्ट्रातील लोक एकदम सिरियसली घेतील का? या जाहीरनाम्याच्या बेसवर महाराष्ट्रात पहिल्यांदाच मनसेची सत्ता येणार का? यातील किती धोरणं यशस्वी होतील, किती धोरणांची अंमलबजावणी होईल? महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीने, शेतीच्या दृष्टीने सुजलाम सुफलाम होणार का? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.